शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दिवाळीचा पहिला दिवस. गावात सकाळपासून उत्सवाचं वातावरण होतं. अंगणात रांगोळ्या, घराघरातून फटाके आणि लोकांच्या चेहऱ्यावर आनंद. पण त्या आनंदावर काही तासातच काळं ढग दाटून आलं. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातलं खडका गाव एक शांत शेतीप्रधान गाव. त्या गावातून दुपारच्या सुमारास पोलीस स्टेशनमध्ये फोन वाजला. समोरून घाबरलेला आवाज आला, साहेब, मी शेतात पेरणीसाठी गेलो होतो. आमच्या लिंबाच्या झाडाला माझा चुलत भाऊ सोमनाथ सुरेश रोंगे, वय पस्तीस, फाशी घेतलेला आहे. तुम्ही लगेच या. हे ऐकताच पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. शेताच्या मध्यभागी उभं असलेलं जुनं लिंबाचं झाड, त्यालाच सोमनाथनं दोरी बांधून आपलं जीवन संपवलं होतं. पोलिसांनी पंचनामा केला, मृतदेह ताब्यात घेतला आणि प्राथमिक नोंद आकस्मिक मृत्यू अशी केली. पण काहीतरी वेगळं होतं. सोमनाथच्या चेहऱ्यावर भीती आणि निराशेचं सावट दिसत होतं. घरच्यांच्या चेहऱ्यावर दुःखापेक्षा अधिक प्रश्न होते. आमचा मुलगा असा का गेला? सोमनाथ गावातील एक साधा शेतकरी. सोमनाथ हा गावात शांत, नम्र आणि मेहनती शेतकरी म्हणून ओळखला जात असे. त्याचं छोटंसं पण सुखी आयुष्य होतं. आई वडील, बायको आणि एक मुलगा. शेतात कांदा, ज्वारी आणि हरभरा याचं उत्पादन होतं. आर्थिक अडचणी असूनही घरात समाधान होतं. तो नेहमी म्हणायचा, शेती म्हणजे आईसारखी आहे, पण आजकाल मजूर मिळवणं आईपेक्षा अवघड झालंय. गावात मजूर कमी मिळत होते. कामासाठी त्याला महिला मजुरांशी बोलावं लागायचं. त्या मजुरांपैकीच एक होती सोनी. सोनी ही सुमारे तीस वर्षांची विवाहित महिला. तिचं लग्न झालं असलं तरी संसारात आनंद नव्हता. पती दारू पिणारा, घरात रोज वाद. ती गावात मजुरी करत होती. एक दिवस सोमनाथनं तिला शेतात कामावर बोलावलं. तेव्हापासून ती रोज त्याच्याकडे जायची. सुरुवातीला दोघांमध्ये फक्त बोलणं होतं, शेतीचं, घरचं, मुलांचं. पण हळूहळू त्या बोलण्यातून आकर्षण निर्माण झालं. सोनीला सोमनाथ आवडायला लागला, कारण तो बोलण्यात गोड, मनानं थोडा भावनिक होता. हळूहळू दोघं शेतात एकांतात बसून गप्पा मारू लागले. दुपारच्या उन्हात इतर मजूर जेवायला गेले की दोघं एकमेकांच्या जवळ येऊ लागले. एका क्षणी ती ओळख मित्रत्व ओलांडून शारीरिक संबंधांपर्यंत पोहोचली.
संबंधाचं रूपांतर व्यवहारात. काळ जसजसा पुढे गेला, सोनीचं वर्तन बदलायला लागलं. ती म्हणू लागली, तू मला खूप आवडतोस, पण मला थोडे पैसे हवे आहेत. घरात परिस्थिती बिकट आहे. सोमनाथ तिच्यावर प्रेम करतो म्हणून तिला पैसे देत राहिला. पण सोनीसाठी ते प्रेम नव्हतं, ती स्वार्थ बघत होती. थोड्याच दिवसात ती वारंवार पैसे मागू लागली, न मिळाल्यास रागवू लागली. तिचं उद्दिष्ट आता स्पष्ट झालं होतं, पैसा आणि स्वार्थ. सोमनाथला आता या सगळ्याचा टिटकारा येऊ लागला. तो तिच्यापासून दूर राहू लागला. शेतात इतर मजूर ठेवू लागला. पण सोनीने त्याचा पाठपुरावा सुरू ठेवला. एका दिवशी ती शेतात आली आणि ओरडली, जर माझ्याशी संबंध ठेवले नाहीस तर मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करीन, पोलिसात तक्रार करीन. त्या धमकीनं सोमनाथ हादरला. त्याने घरच्यांना सगळं सांगितलं. वडिलांनी त्याला धीर दिला, बाळा, घाबरू नकोस, आपण बोलून सोडवू. पण सोनी शांत बसणाऱ्यांपैकी नव्हती. ती त्याला रोज फोन करायची, ब्लॅकमेल करायची, कधी पैशाची मागणी तर कधी संबंधांची मागणी. शेवटचा दिवस सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दिवाळीची संध्याकाळ. सगळ्या घरात दिवे लागले होते, पण सोमनाथच्या मनात काळोख दाटला होता. तो शांतपणे म्हणाला, मी थोडं शेतात जातो, कांद्याला पाणी द्यायचंय. रात्री उशीर झाला, पण तो परत आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा वडिलांनी शेत गाठलं, तेव्हा त्यांनी पाहिलं, त्यांचा मुलगा लिंबाच्या झाडाला गळफास लावून लटकलेला होता. त्याच ठिकाणी जिथून सोनीबरोबर त्याचं कथित नातं सुरू झालं होतं, तिथेच त्याने आयुष्य संपवलं. पोलीस तपास आणि धक्कादायक कबुली. पोलिसांनी तपास सुरू केला. चौकशीत वडील सुरेश रोंगे यांनी सांगितलं, माझ्या मुलाला सोनी नावाच्या महिलेनं धमक्या दिल्या होत्या. ती त्याला संबंध ठेवण्यासाठी, पैसे देण्यासाठी ब्लॅकमेल करत होती. त्याच मानसिक ताणातून माझा मुलगा गेला. फिर्यादीनुसार पोलिसांनी सोनीविरुद्ध गुन्हा दाखल केला. गुन्हेगारी अंधारातील कथा, आत्महत्येस प्रवृत्त करणे अंतर्गत. समाजाला आरसा दाखवणारी घटना. सोमनाथसारखे अनेक पुरुष आणि स्त्रिया आजही अशा सापळ्यात अडकतात. सुरुवातीला भावना, नंतर स्वार्थ आणि शेवटी नाश. ही घटना फक्त एका माणसाचा शेवट नव्हे, तर एक कुटुंब उद्ध्वस्त होण्याची कहाणी आहे. प्रेम जेव्हा स्वार्थ बनतं, तेव्हा ते प्रेम राहत नाही, ते शस्त्र बनतं. आणि अशा शस्त्राने अनेक निरपराध जीव संपतात. शेवटचा संदेश. मित्रांनो, <clears throat> अशा सत्य घटनांमधून शिकायला हवं. एक चुकीचा निर्णय संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. अशाच आणखी वास्तविक क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा.